K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आज माध्यमांना बोलताना सांगितलं, 5 तारखेमध्ये पर्यंत पंचनामे होतील, मग मदत दिली जाईल. उद्या महाराष्ट्राच्या कॅबिनेटची बैठक आहे. माझी राज्य सरकारला हात जोडून विनंती आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्याचं संपूर्ण पीक वाहून गेलं, जमिनी वाहून गेलेले आहेत, जनावरं वाहून गेलेले आहेत, जीविताची हानी झाली, घरामध्ये गावामध्ये पाणी घुसलेलं आहे. आता 8 दिवस झालं आज लोक बाहेर आहेत, घरात जाता येत नाही. पंचनामे वगैरे सोपस्कारमध्ये वेळ घालवण्याचं सरकारनं काही एक कारण नाही. महाराष्ट्रामध्ये किती मिलीमीटर पाऊस पडला, कुठे पडला याचे आकडे सरकारकडे आहेत. महाराष्ट्रामधल्या ईच अँड एव्हरी शेतकऱ्याच्या शेतामध्ये काय पेरलं होतं याची माहिती पीक पेऱ्याच्या माध्यमातून महसूल मंत्र्यांकडे, कृषी मंत्र्यांकडे आहे. 63 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतर पिकाचं नुकसान होतं असा नियम सांगतो. 90 मिलीमीटरपेक्षा जास्त, 110, 105 मिलीमीटर पाऊस 24-24 तासात कुठे पडला, कसा पडला, ही सगळी माहिती सॅटेलाइटच्या माध्यमातून, सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून सरकारकडे आहे. तुमच्याकडे अतिवृष्टी झालेले आकडे आहेत, तुमच्याकडे पीक पेरा आकडे आहेत, तुमच्याकडे सरकारकडे पूर्ण शेतकऱ्याचे अकाउंट नंबर आहेत. माझी विनंती आहे, कुठलेही बहाणे न बनवता, कुठलंही कारण न सांगता, कुठल्याही पंचनाम्याचे सोपस्कारमध्ये आम्हाला न अडकवता हेक्टरी 50,000 रुपये अशी 3 हेक्टरपर्यंत जिरायती पिकांसाठी मदत तुम्ही द्यावी. जनावरांचे पैसे तुम्ही देणं भाग आहे, कायद्यात तसं आहे 2005च्या मदत पुनर्वसन कायद्यामध्ये. जमीन खरवडून गेली तर त्याचे वेगळे पैसे द्यायचे. लक्षात घ्या, सरकारचे अधिकारी, सरकार आम्हा शेतकऱ्यांना इथं फसवायची शक्यता आहे. जिरायती पीक वाहून गेलं, सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, त्याची भरपाई वेगळी अपेक्षित आहे आणि शेत खरवडून गेल्याची भरपाई वेगळी अपेक्षित आहे. त्यामुळे गावाच्या बांधावर पंचनामा करायला कोण अधिकारी येत असतील, मंत्री येतील, आमदार येतील सत्ताधारी पक्षाचे, त्यांना आवर्जून विनंती करा, त्यांना हे समजून सांगा की जिरायती पिकाचे पैसे वेगळे द्या आणि जमीन खरवडून गेली त्याची मदत वेगळी द्या, ते कायद्यानं तुम्हाला बंधनकारक आहे, असा आग्रह शेतकऱ्यांनी धरावा. दुसरा आग्रह या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी धरावा अशी मी विनंती करतो, तो म्हणजे पीक विमा कंपनीचे जे कापणी प्रयोग होतील ते कापणी प्रयोग रस्त्याच्या कडेला जिथं अधिकाऱ्यांना आणि त्या पीक विमा कंपनीच्या कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना जिथं सोयीचं वाटतं अशा ठिकाणी पीक कापणी प्रयोग होऊ देऊ नका. आपल्या गावामध्ये, आपल्या शेतामध्ये, आपल्या शिवारामध्ये सर्वाधिक सोयाबीनचं नुकसान जिथं झालेलं आहे तिथे त्यांना धरून घेऊन जा आणि तिथे पीक कापणी प्रयोग होण्यासाठी प्रयत्न करा. म्हणजे जास्तीत जास्त मदत पीक विमा कंपन्यांकडून आपल्याला घेता येईल, नुकसान भरपाई घेता येईल. मायबाप सरकारला विनंती आहे, कोविडच्या काळामध्ये संपूर्ण देशाची, राज्याची अर्थव्यवस्था ज्यावेळेस खाली बसली होती त्यावेळेस याच कृषी क्षेत्रानं आणि याच शेतकऱ्यांनी आपली अर्थव्यवस्था वाचवली. ती अर्थव्यवस्था पूर्णतः उद्ध्वस्त झालेली आहे. शेतमजुरांना रोख 10,000 रुपये तुम्ही देणं हे भागच आहे, नाहीतर तो आत्महत्या करेल अशी वाईट परिस्थिती आहे.
शेतकरी वाचवा, शेतमजूर वाचवा, कृषी व्यवस्था वाचवा. त्यासाठी कर्ज रोखे काढा, त्यासाठी पीएम केअर फंडामध्ये पडलेली रक्कम आणा, काहीही करा, पण माझ्या शेतकऱ्यांना वाचवा. उद्याच्या कॅबिनेटमध्ये पर हेक्टरी 50,000 रुपये आणि शेतमजुराच्या अकाउंटला 10,000 रुपये मंजूर करावे अशी विनंती.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.